Write a program to check given number is divisible by divisible by five or not. आता या प्रोग्राममध्ये पहिल्यांदा काय करायचं आहे, एन हा व्हेरिएबल घ्यायचा आहे आणि एन या व्हेरिएबलमध्ये काहीतरी आपण समथिंग व्हॅल्यू घ्यायची आहे. इंटीजर एन इक्वल टू आपण इथं पंधरा घेऊया. पंधरा घेतल्यानंतर आपल्याला कंडिशन लागणार इफ आणि एल्स. पहिल्यांदा if condition घेऊया. If if कंडिशनमध्ये आपण काय करणार, ओपनिंग क्लोजिंग, त्यानंतर खाली आपण एल्स कंडिशन वापरणार आहे. एल्स घेऊया, E L S E else, opening parenthesis closing parenthesis. If ही पाचने डिवाइड होते का नाही चेक करण्यासाठी आणि एल्स ही पाचने डिवाइड नाही झालं तर काय आउटपुट येईल यासाठी. इफ म्हणजे काय चेक करूया आता, दिलेली व्हॅल्यू एन, एनला मॉड फाईव्ह केलं, एन या संख्येला पाचनं भागल्यानंतर बाकी जर झिरो उरत असेल म्हणजे exactly equal to zero answer येत असेल तर आपण एक मेसेज प्रिंट करायचा, system dot out dot print L N. Message काय द्यायचा आहे, number is divisible by divisible by five. ही जर एनला पाचनं भाग गेल्यानंतर झिरो उरत असेल तर, जर तसं नसेल तर एल्स ब्लॉक रन होईल आणि एल्स ब्लॉकमधील काय आन्सर येईल, काय मेसेज प्रिंट करता येईल आपल्याला, system dot out dot print L N म्हणजे sys out number is not divisible by five. Control plus S करायचं आहे. त्यानंतर कंट्रोल प्लस एफ अकरा जर आपण इक्लिप्स वापरत असाल तर, किंवा तिथे हिरव्या बटनावर क्लिक करून रन बटनावर क्लिक करून रन करायचं आहे. हां, जर तुम्ही हां प्रोग्रॅमला ओके करूया, इथं तुम्हाला तुमचा आउटपुट दिसेल, number is divisible by five. हे आपलं आउटपुट आहे प्रोग्रॅमचं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.